हैदराबाद गॅझेटियर लागू करून मराठवाड्यातील मराठा बांधवांना त्याप्रमाणे कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावं या मागणीसाठी गेल्या चौदा दिवसापासून छत्रपती संभाजीनगर शहरातील क्रांती चौक येथे Rajashree Umbre Patil यांचं आमरण उपोषण सुरू होतं आणि अ, ते आमरण उपोषण जे आहे तर स- सध्याचे जे अ, शिक्षण मंत्री जे आहेत दीपक केसरकर यांच्या आश्वासनानंतर ते सोडण्यात आलेलं होतं आणि त्यानंतर दोन हप्ते अ, दोन हप्त्याचा देखील अल्टिमेटम त्या ठिकाणी अ, सरकारला देण्यात आलेला होता. अ, ह्याच Rajashree Umbre Patil आपल्या सोबत आहेत या ठिकाणी. अ, काय सांगाल तुम्ही, काय अल्टिमेटम तुम्ही देण्यात आलेलं होतं आणि तुम्ही उपोषण कसं सोडलं, कसं स्थगित स्थगित केलं, कसं सोडण्यात आलं?
आमच्या ज्या तेवीस मागण्या होत्या, उपमागण्या, प्रमुख तीन मागण्या होत्या, त्यानंतर आमच्या संपूर्ण एकंदरीत तेवीस मागण्या होत्या. त्यापैकीच्या बऱ्यापैकी मागण्या या प्रशासनाने, सरकारने मंजूर केलेल्या आहेत. त्यामुळं आम्ही आमचं उपोषण स्थगित केलं आणि स्थगित केल्याच्या नंतर सरकारकडून एक दोन आठवड्याचा त्यांनी आम्हाला कालावधी दिलेला आहे. ज्या आमच्या उर्वरित मागण्या राहिलेल्या आहेत, मराठवाड्यासाठीचं हैदराबाद गॅझेटियर असेल आणि ती बऱ्यापैकीच्या ज्या मागण्या आहेत ते त्या दोन आठवड्यामध्ये सरकारकडून पूर्ण करू असं त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे.
हैदराबाद गॅझेटियर हा प्रश्न जो आहे हा आता कसा उपस्थित झाला बरं?
हैदराबाद गॅझेट मुळात अठराशे चौऱ्याऐंशी पासूनचा हा विषय आहे, ना की आत्ताचाच. पण त्याबद्दलची अवेअरनेस लोकांमध्ये नव्हती की मुळात मराठा समाजाला जे आरक्षण आहे ते हैदराबाद गॅझेटमधून कशा पद्धतीने कुणबी प्रमाणपत्र उपलब्ध होऊ शकतात, त्याबद्दलची माहिती नसल्यामुळं तो आता ज्या पद्धतीने त्याबद्दलची अवेअरनेस होऊ लागला त्यामुळे हा प्रश्न सर्वात जास्त पुढे आलेला.
बरं, अ, तुमच्यावर अ, मोठे आरोप करण्यात आलेले आहे बाबा की अ, जरांगे पाटील यांचं आंदोलन जे आहे या आंदोलनाची धार कमी करण्यासाठी हे तुमचं प्रति आंदोलन आहे असं त्या काही असं तुमच्यावर आरोप केला जात आहे.
कुठलेही विषय सामाजिक क्षेत्रामध्ये हातात घेतल्याच्या नंतर आरोप प्रत्यारोप होत राहतात, पण मी प्रत्येक वेळेस एकच सांगितलेलं आहे की सन्माननीय आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांचं उपोषण किंवा यांचं आंदोलन कुठेतरी मोडकळीस काढण्यासाठी असला कुठलाही आमचा हेतू नव्हता. मराठा समाज, मराठवाड्यातील मराठा समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी आपणही आपला हातभार लावला पाहिजे, हा आमचा एक प्रामाणिक हेतू होता.
अ, तुमच्या या आंदोलनादरम्यान तुम्ही चौदा दिवस तुमचं आमरण उपोषण सुरू होतं, मात्र याच दरम्यान तुमच्या वैयक्तिक आयुष्यावरती अ, काही टीका टिप्पणी सुद्धा करण्यात आलेली होती, याकडे कसं?
मला असं वाटतं की माझ्या वैयक्तिक आयुष्याचे प्रमाणपत्र शोधत बस बसण्यापेक्षा, माझ्या चारित्र्याचे सन्मानपत्र शोधत बसण्यापेक्षा मराठवाड्यातील मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र शोधले तर त्यावरती फोकस केलं तर सर्वात बेटर राहील.
तुम्ही एकीकडे सांगता आंदोलनाची तुम्ही आमरण उपोषण केलंय, पण मात्र दुसरीकडे आपण जर पाहिलं तर आता अ, आंतरवली सराटी या ठिकाणी जरांगे पाटलाचं सुद्धा अ, आमरण आता उपोषण त्यांनी सुरुवात केलेलं आहे. तुम्ही दोघांनी रात्रीच म्हणजे तुम्ही तुम्ही देखील अ, अर्ध्या रात्री सुरुवात केली अ, उपोषणाची आणि त्यांनी देखील अर्ध्या रात्रीतून सुरुवात केली, हा एक प्रश्न आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट आता जर पाहिलं आपण तर अंत वडीगोद्री जे आहेत म्हणजे हे, अ, आंतरवली सराटी आणि वडीगोद्री अवघ्या दीड किलोमीटरच्या अंतरावरती अ, मराठा समाजाला जे आहे ओबीसीतून आरक्षण मिळू नये यासाठी अ, लक्ष्मण हाके यांचं त्या ठिकाणी आजपासून आता, अ, अम- त्या ठिकाणी आंदोलन सुरू झालं, उपोषण सुरू झालेलं आहे. तर गेल्या काही अ, दोन दोन दिवसापासून जर पाहिलं तर Manoj Jarange पाटील सुद्धा यांचं अ, आरक्षण मिळावं म्हणून या अ, त्यांचं सुद्धा आंदोलन अ, किंवा अमर उपोषण सुद्धा सुरू आहे. मात्र तुम्ही आता स्थगित जरी केलं असलं पण या ठिकाणी सुरू आहे, या ठिकाणी कसं बघता?
प्रत्येक समाजाला स्वतःचे हक्क मांडण्याचा, त्या हक्कासाठी लढण्याचा अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे. संविधानाने आपल्याला तसा कायदा बनवलेला आहे. त्यामुळं प्रत्येकाने आपापले प्रश्न सोडून घेतले पाहिजेत, त्यासाठी लढाई दिला पाहिजे. राहिला प्रश्न तुमचा जो होता की आम्ही मध्यरात्रीचा, तर मी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जेवढ्या लढाया झालेल्या आहेत त्यापैकी बऱ्यापैकीच्या ह्या लढाया त्यांनी अमावस्येच्या रात्री केलेल्या आहेत. आमचं उपोषण हे मध्यरात्रीचं नसून अमावस्येच्या रात्रीचं होतं आणि त्याला नक्कीच आम्ही यशस्वीरित्या पार पाडू. जे सध्या दोन उपोषणं सुरू आहेत, मराठवाड्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी अनेक आंदोलनं चालू आहेत, ते प्रत्येकाने आपापली लढाई ती लढली गेली पाहिजे.
तुम्ही अर्ध्या रात्रीच म्हणजे असं म्हणता येईल का बाबा यानंतर जरांगे पाटलांना पण अर्ध्या रात्रीच केलंय, नेमकं काय म्हणता येईल याला, असं हे हे असं काय असं आहे याकडे कसं बघता तुम्ही?
तो ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न राहिला, कोणी कशा पद्धतीनं उपोषण करायचं याबद्दल मी सांगणं वेगळं ठरेल, कारण की मी माझ्या प्रश्नाचं, माझ्या वैयक्तिक उपोषणाचं सांगू शकते की आम्ही अमावस्येची रात्री यामुळे निवडली कारण आम्ही छत्रपती शिवरायांचा इतिहास वाचलेली माणसं आहेत, त्यामुळे आम्ही ते अमावस्येच्या रात्री उपोषणाचा पर्याय निवडला.
तुम्ही जर पाहिलं आता तर काय गेल्या काही दिवसापासून तुम्ही जर पाहिलं तर पूर्ण महाराष्ट्रभरात तुम्ही आता प्रचलित झालेले आहे, तुम्हाला सगळे आता नावाशी तुम्हाला ओळखायला लागले. काय वाटतं आता तुमचा जो येणारा लढा आहे, आता आगामी निवडणुका लागणार आहे, तुम्ही म्हणजे कुठे राजकारणात जाणार आहात का, कुठे लढण्यासाठी इच्छुक राहणार आहात का, आणि ती गोष्ट, आणि जर तुमचं तसं नसेल तर तुमचा येणारे महाविकास आघाडी असो किंवा महायुती असो किंवा इतर पक्ष असो, याला तुमचा ह्या तुम्ही याच्यामध्ये उतरून कुठं लढा म्हणजे तुम्ही आमदारकी उभं राहणार का किंवा पाठिंबा देणार का कोणाला?
आम्ही वैयक्तिक माझा कुठल्याही राजकारणाशी कुठलाही काही संबंध नाही. राहिला महाविकास आघाडी महायुती याचा संबंध येणाऱ्या विधानसभेच्या अनुषंगाने, तर तो जनसामान्यांचा प्रश्न राहिला, तो जनतेचा कौल राहिला. व्यक्तिगत माझा या प्रति कुठलीही गोष्ट आमची डिपेंड नाही.
तुम्ही राजकारणात जाणार नाही?
नाही नाही, अजिबात नाही.
पण मग तुम्ही राजकारण होता ऑलरेडी, तुम्ही राजकारण होता म्हणजे तुम्ही कोणत्या एका पद भारतीय जनता पार्टीचा पदाधिकारी सुद्धा होता आणि तुम्ही पदाधिकारी होता म्हणून तुमच्यावरती कुठेतरी बाबा प्रति आंदोलन हे कुठेतरी उभं केलेलं आंदोलन आहे अशी तुमच्या टिप्पणी झाली होती.
अगदी बरोबर, कारण की कुठेतरी भारतीय जनता पक्षाविषयी ज्यांची नाराजी असेल, कोणाला काही वाटत असेल त्या पक्षासंदर्भातलं व्यक्तिगत समजा कोणाला तरी या गोष्टींमधून काही गोष्टी संपन्न करून घ्यायच्या असतील, त्यांनी त्यावरती टीका टिप्पणी केलेली आहे आणि माझं त्याबद्दल काही मत नाही. ज्यांना ज्या ज्या चष्म्यातून पाहायचं होतं त्यांनी त्या त्या पद्धतीने पाहिलं. माझा लढा हा प्रामाणिक होता, मराठवाड्यातील मराठा समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी होता, त्यामुळे माझं टीका टिप्पणी याकडे विशेष लक्ष नाही, कारण सध्या तरी माझ्याकडे तो वेळ नाहीये. येणाऱ्या काळामध्ये आचारसंहिता लागणार आहे, आमचं संपूर्ण लक्ष केंद्रित हे माझं मराठवाड्यातील मराठा समाजाला न्याय मिळवून देण्यासाठीच आहे.
तुमचं आंदोलन सुरू असल्या दरम्यानच तुमच्यावरती काही बऱ्यापैकी टीका टिप्पणी अशी झालेली होती, कारण की तुम्ही जेव्हापासून समजा हा मराठा आरक्षणाचा विषय निघालेला होता तेव्हापासून तुम्ही कोणत्या आंदोलनात दिसल्या नाही ना, तुम्ही जरांगे पाटील या पाटील यांच्या आंदोलनात तुम्ही त्या आंदोलनासाठी असेल त्या तुम्ही त्या तिकडे कधी दिसल्या नाही. अचानक तुम्ही कशा नेमका हा मुद्दा घेतला आणि अचानक तुम्ही आमरण उपोषणाला लागल्यात, म्हणजे अशी तुमच्यावर टिप्पणी होती.
माझं मी सांगू शकते की धर्मवीर छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठान या संघटनेच्या माध्यमातून गेल्या नऊ महिन्यापासून आम्ही मराठवाडा फिरलो, त्यामुळे मी मराठवाड्याचा विषय हातामध्ये घेतला जो आरक्षणाचा आहे. त्यामध्ये लोकांपर्यंत ग्राउंडपर्यंत जाऊन लोकांविषयीची माहिती जाणून घेतली की कशा पद्धतीने मराठवाड्याची परिस्थिती आहे, मराठा समाजाला आरक्षण हे कितपत गरजेचं आहे, मराठवाड्यामध्ये जे प्रश्न आहेत मग ते पाण्याचा प्रश्न असेल, शैक्षणिकतेचा प्रश्न असेल, ही जी दुष्काळ भागे आहेत त्यामधलचा अभ्यास केला आणि त्यानंतर उपोषणाला बसलेली आहे. आणि त्यानंतर कुठेतरी एक संविधानाचा अभ्यास, या सर्व गोष्टींचा अभ्यास करून अभ्यास पूर्ण हे आंदोलन चाललेलं होतं.
मी अभ्यासाचा विषय घेतला म्हणून म्हणतोय, हे नेमकं गॅझेटियर, हैदराबाद गॅझेटियर नेमकं आहे तरी काय, नेमकं काय हैदराबाद गॅझेटियर विषय काय आहे नेमकं, एकंदरीत थोडंसं खोलून सांगसाल का?
मी जसं सांगितलं की हा अठराशे चौऱ्याऐंशी पासूनचा हैदराबाद गॅझेटियरचा हा विषय आहे, ज्यामध्ये की मराठा समाजाविषयीचा जो डाटा आहे, ज्या पद्धतीने आपण म्हणतो की मराठवाडा मुक्ती संग्राम दिन आपण एक दोन दिवसापूर्वी साजरे केलेला मराठवाडा मुक्ती संग्राम दिन, ज्यावेळेस प्रत्येक संस्थान स्वतंत्र झाल्याच्या नंतर प्रत्येकाने एक अटी शर्ती लावलेल्या होत्या. मराठवाडा हा एकमेव होता की ज्यांनी स्वतःवरती कुठलीही अट शर्त न लावून घेता स्वतंत्र झालेला होता. नागपूर जर बघ विदर्भ जर बघितला तर विदर्भाने सुद्धा आपल्याकडे हिवाळी अधिवेशन असेल, अशा भरपूरशा गोष्टी त्यांनी परत अकोला हे असेल, या सर्वांनी वेगवेगळे स्वतःसाठी गोष्टी मागून घेतल्या होत्या. पण मराठवाड्याने अशी कुठलीही गोष्ट मागून घेतलेली नव्हती. एक मोठा भाऊ म्हणून त्यांनी प्रत्येक वेळेस पश्चिम महाराष्ट्र असेल, विदर्भ असेल याकडे बघितलेलं होतं. पण मराठवाड्याला न्याय मिळवून जर का द्यायचा असेल तर मराठा आरक्षणासाठी हैदराबाद गॅझेटियर हे सर्वात बेस्ट राहणार.
तुम्ही ते सांगितलंय, हे तुमचे दो आता सध्याला अंतरवाली सराटी या ठिकाणी तुम्ही सांगितलं बाबा की लोक हा लोकशाही अधिकार आहे, ज्याला अधिकार आहे, पण असं वाटत नाही का की तुमचं एक वेगळं आणि इकडचं वेगळं, हे सगळं मराठा समाज संभ्रमात आहे आणि विखुरतोय म्हणून हे दोन्हीकडे असं वाटत नाही का?
मराठा समाज विखुरण्याची काही गोष्टच नाहीये, कारण की आमच्या मागण्या ज्या आहेत त्या प्रामुख्याने स्वतंत्र मागणी आमची की मराठवाड्यातील मराठा समाजाला कुणबी हैदराबाद गॅझेटियर लागू करणे, त्याचबरोबर शेतकरी, कामगार, मजूर जे यांची जी मुलं आहेत त्यांना सरसकट शिक्षण मोफत करणे, याला कुठली जात नसते, शेतकरी असेल, कामगार असेल, मजूर असेल. आणि राहिला प्रश्न जो ई डब्ल्यू एसचा होता, जे आमचं आरक्षण एस सी बी सी वगैरे दिल्याच्यामुळे ज्या काही घटना घडल्या असतील त्यामुळे काढण्यात आलं. त्यामध्ये आता पोलीस भरती झाली, ई डब्ल्यू एसमधून सगळ्या प्रोसेसिंग झाल्या आणि अचानक ई डब्ल्यू एस गेल्यामुळं ज्या पाचशे मुलांचं नुकसान झालं त्या पाचशे मुलांना भरती करून घेण्यात यावं, ह्या आमच्या ज्या मागण्या होत्या. तर मला वाटत नाही की यामध्ये कोणाला वाईट वाटण्यासारखं काही आहे किंवा मराठा समाजाला त्यामध्ये काही संभ्रम असण्यासारखं.
मराठा समाजाचा विषय निघाला, तुमच्यासोबत जे काही सहकारी त्या ज्या चौदा दिवस तुमचं आमरण उपोषण सुरू, तुमचे सहकारी ज्या ठिकाणी होते त्या ठिकाणी काही म्हणजे मराठा बांधवच नव्हते असं देखील सांगितले गेले.
मला माझं असं यावरती मत आहे की यामध्ये एकूण आमचे सर्व जाती धर्माचे लोक होती, सर्वच मराठा समाजाची पण होती, जसं की आमचं शिष्टमंडळ असेल, बाकीची जी लोकं येणारी होती ती सुद्धा मराठा समाजाची होती. जी आम्ही ती तीन चार वेळेस रस्ता रोको केला त्यामध्ये पण मराठा समाजाचीच लोकं होती. असं नाही आहे की तिथे मराठा समाज नव्हताच म्हणून, तो सर्वांनी बघितलेला पण आहे.
तुम्ही म्हटलं तर आम्ही काही दिवसात म्हणजे पत्रकार परिषद झालेली होती, त्या पत्रकार परिषद तुम्ही म्हटलं होतात की जे माझ्या वैयक्तिक जीवनावर ज्यांना टीकी टिप्पणी केली ते कोणाची कोणाकोण कोणत्या सांगण्यावरून केले हे माझ्याकडे नाव आहे, कोणी कोणी केली हे सुद्धा माझे नाव आमच्याकडे नाव आहे, आणि तुम्ही पोलीस आयुक्तांना भेटसुद्धा देणार आहात. तुम्ही म्हणजे पोलीस आयुक्तांची भेट घेतली का तुम्ही, किंवा जे कोणी बदलून घेतलं, कोणी जे जर काय याच्या याच्या मागचं मुख्य कोण आहे सगळं हे करणाऱ्या मागचं, असं असं तुम्हाला आहे?
ज्या पद्धतीने मी त्या दिवशीच्या पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं, या त्या लोकांची यादी आमच्याकडे आजही होती, कालही होती आणि हे ज्यावेळेस मी पत्रकार बांधवांच्या माध्यमातून सांगितलं तर बऱ्यापैकी ते वातावरण कुठेतरी कमी झालेलं आहे. कारण की लोकशाहीला न्यायिक पद्धतीने पण लोकांना मानणारी पण लोक आहेत की ज्यांनी ह्या गोष्टी केल्या असतील, कोणी कशासाठी केल्या आहेत त्याचा त्याचा वैयक्तिक अधिकार राहिला त्यांना ते करण्याचा सुद्धा. पण कोणाच्या वैयक्तिक आयुष्यावरती बोलत असताना आपण कोणत्या पद्धतीने बोलतोय, ते एका स्त्रीवरती बोलत असताना कुठल्या पातळीपर्यंत जाऊन बोललं पाहिजे हे सुद्धा लोकांनी विचार केला पाहिजे. नाहीतर आपल्याकडे युट्यूबर्सचे चॅनल्स आहेत, फेसबुकला I D आहे, म्हणून त्यावरतून आपण कमेंट्स पास करताना तर आपल्याकडे सायबर ॲक्ट सुद्धा आहेत, त्या लॉचा सुद्धा सर्वांनी अभ्यास केला पाहिजे. आणि राहिला आयुक्तांना भेटण्याचा विषय, तर आयुक्तांशी माझी भेट सुद्धा झालेली, या संदर्भात चर्चा पण केली.
साहेब, कारवाईला सुरुवात तुम्ही कंप्लेंट वगैरे काही गुन्हा दाखल वगैरे केलाय का तुम्ही?
नाही, मी आयुक्तांशी फक्त त्या संदर्भामध्ये चर्चा केलेली आहे आणि वाटलंच आणखीन कोणाला काही तर त्या संदर्भात गुन्हा करण्याबद्दलही मी बोलल आणि येणाऱ्या काळामध्ये ती गोष्टी सर्वांच्या माहिती पडतील.
शेवटचा प्रश्न माझा, तुम्ही एक अल्टिमेटम देण्यात आलेला आहे दोन हप्त्याचा, आता आता काही संपत्ती बीज, मग पुढची आंदोलनाची दिशा कशी असणार आहे? पुन्हा आमरण उपोषण का काही वेगळ्या पद्धतीने आंदोलन करणार आहे? कारण की दीपक केसरकर म्हणाले होते की जरांगे पाटील शिष्टमंडळाशी आम्ही चर्चा करतो आणि यावरती काही एकत्र निर्णय घेतो. म्हणजे आता ते दोन्ही ठिकाणी आंदोलन सुरू झालेले आहे. वडीगोद्री या ठिकाणी उपोषीचं आंदोलन सुरू झालं लक्ष्मण हाके, तर जरांगे पाटलाचं सुद्धा आंदोलन आहे. म्हणजे याच्या ह्या आंदोलनामध्ये असं वाटतं की हा प्रश्न मागे मागे राहील की किंवा हे याच्यावर स्थगित होईल म्हणून?
प्रश्न सरकारकडून कशा पद्धतीनं आम्हाला आमचा सोडून घ्यायचा यासाठी आम्ही पूर्ण पद्धतीने प्रयत्नशील आहे. ज्या पद्धतीने सांगितलं दीपक केसरकर साहेबांनी की दोन आठवडे, तर आम्ही दोन आठवड्याचा त्यांचा वेळ पाहणार आहोत आणि त्यामध्ये शिष्टमंडळाची जर का बैठक लागली तर चांगल्याच पद्धतीने आम्ही त्यासाठी आमच्याकडून प्रतिसादच आहे, आम्ही चांगल्या पद्धतीने त्या मध्ये शिष्टमंडळाच्या भेटीसाठी सुद्धा जाणार आहोत आणि पाहूयात काय होतं. तर
मला शेवटचं बोलणं पण एक माझा प्रश्न आहे, सर्वात महत्त्वाचा विषय काय, कारण जरांगे पाटील यांनी गेल्या वर्षापासून उपोषण आंदोलन उपोषण मराठा समाज मोठ्या प्रमाणात मागं राहिलेला होता. पुन्हा सरकारने त्याला आश्वासन दिले, तुम्हालाही तेच आश्वासन आहे, पण ते आश्वासन जर पूर्ण नाही झालं तर ती आंदोलनाची दिशा पुढची कशी असणार आहे?
आचारसंहितेच्या अगोदर, येणाऱ्या विधानसभेच्या अगोदर आम्ही मराठवाड्यातील मराठा समाजाला न्याय कशा पद्धतीने मिळवून देऊ यावरती आमचं लक्ष केंद्रित राहणार आहे. आणि राहिला विषय आश्वासनाचा, जसं की मी पहिलेही सांगितलं की दोन आठवड्याचा अवधी त्यांनी सांगितलेला आहे, दोन आठवड्यामध्ये जर का नाही दिलं तर आम्ही आमची भूमिका चांगल्या प्रखरतेने मांडू.
नक्कीच खूप खूप धन्यवाद. नक्कीच आपण जर या ठिकाणी पाहिलं तर हा आता मराठवाड्याच्या मराठवाड्यामधून छत्रपती संभाजीनगर मराठा आरक्षणाचा प्रश्न हा निर्माण झालेला होता. पुन्हा आपण जर पाहिलं तर या ठिकाणी एकीकडे जर पाहिलं आपण तर आंतरवली सराटी या ठिकाणी Manoj Jarange पाटील यांचं आमरण उपोषण सुरू आहे, तर दुसरीकडे ओबीसीचं आंदोलन आहे लक्ष्मण हाके यांचं सुद्धा वडीगोद्री या ठिकाणी त्यांचं सुद्धा आमरण उपोषण आंदोलन त्या ठिकाणी सुरू आहे. आता आपण जर पाहिलं तर या ठिकाणी Rajashree Umbre Patil यांना सरकारकडून दोन हप्त्याचा वेळ देण्यात आलेला आहे. जर ह्या दोन हप्त्यात जर आमची मागणी पूर्ण नाही झाली तर वेगळ्या पद्धतीने आणि आक्रमक पद्धतीने आंदोलन करू असा थेट इशारा जो आहे आता या ठिकाणाहून देण्यात आलेला आहे. सर्वात महत्त्वाचा विषय हाच आहे, कारण आपण जर पाहिलं तर या आंदोलनाच्या माध्यमातून आता कशा पद्धतीने सरकारला वेठीस धरल्या जाईल किंवा यांच्या पदरात या या उपोषणानंतर पडेल का, आता हे देखील पाहणं आता एवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. मी देवराज, News State Maharashtra, Chhatrapati Sambhajinagar.